नमस्कार, इथे आपल्याला प्रश्न असा दिला आहे की पुढील तक्त्यात ध्वनिप्रदूषण निर्माण करणारे घटक दिले आहेत. वृत्तालेख काढण्यासाठी प्रत्येक प्रकारच्या घटकासाठी केंद्रीय कोनाचं माप काढा. आपल्याला केंद्रीय कोनाचे माप शोधायचं आहे. त्यासाठी घटक दिलेले आहेत, घटकांची टक्केवारी दिलेली आहे. मग उत्तर शोधण्यासाठी मी इथे एक आणखीन टेबल तयार करून घेतलेला आहे आणि या टेबलमध्ये पहिला कॉलम जो आहे तो आहे घटकसाठी, दुसरा कॉलम आहे घटकाच्या टक्केवारीसाठी. ही दोन्ही घटक आणि घटकांची टक्केवारी आपल्याला दिलेलं आहे. त्यावरून केंद्रीय कोनाचं माप शोधायचं आहे. मग बघा, पहिला घटक आहे बांधकाम. मग इथे तो घटक लिहून घेतो, बांधकाम. ओके, बांधकामची टक्केवारी आहे दहा टक्के, म्हणून इथे दहा टक्के लिहिलं. आता ह्या टक्केवारीवरून केंद्रीय कोनाचं माप शोधण्यासाठी काय करायचं, तर ह्या टक्केवारीला तीनशे साठ अंशाने गुणाकार करायचा. म्हणजे बघा, हे दहा टक्के जे आहेत ते आपण दहा छेद शंभर असं लिहू शकतो. त्याला गुणाकार करायचा आहे तीनशे साठ अंशांनी. आता तीनशे साठ अंशांनीच गुणाकार का करायचा, तर प्रत्येक वर्तुळाचं जे एकूण माप असतं ते असतं तीनशे साठ अंश, म्हणून आपण इथे तीनशे साठ अंशांनी गुणाकार करायचा आहे. मग हा गुणाकार काय होईल बघा, तर हे शून्य आणि हे शून्य निघून गेलं, त्यानंतर हे शून्य आणि हे शून्य निघून गेलं. मग इथे काय राहिलं, इथे फक्त राहिलं छत्तीस. मग उत्तर लिहायचं आहे छत्तीस आणि अंशाचं चिन्ह द्यायचं आहे. चला आता दुसरा घटक जो आहे रहदारी, मग इथे लिहूया रहदारी. रहदारीची टक्केवारी दिलेली आहे पन्नास टक्के, मग इथे पन्नास टक्के लिहिलं. आता या पन्नास टक्केला आपण रूपांतर करूयात पन्नास छेद शंभर गुणिले तीनशे साठ. आता या तीनशे साठ अंशाने गुणाकार केल्यानंतर काय होते बघा, तर हे शून्य आणि हे शून्य निघून गेलं, त्यानंतर हे शून्य आणि हे शून्य निघून गेलं. मग इथे गुणाकार काय झाला, पाच गुणिले छत्तीस. पाच गुणिले छत्तीस हा गुणाकार येतो एकशे ऐंशी अंश. चला आता पुढे जाऊयात. त्यानंतर विमान उड्डाणे, मग इथे घटक लिहायचा आहे विमान उड्डाणे, तर ह्याची टक्केवारी आहे पंधरा टक्के. इथे पंधरा टक्के लिहिलं. पंधरा टक्केला आपण पंधरा छेद शंभर असं रूपांतर करायचं आहे गुणिले तीनशे साठ अंश. मग इथे काय होते बघा, इथे देखील हा एक शून्य आणि हा एक शून्य निघून जातोय. त्यानंतर बघा इथे पंधराला पाचने भाग जातोय, दहाला पाचने भाग जातोय, मग पाच त्रिक पंधरा आणि पाच दुणे दहा. आता ह्या दोनने छत्तीसला भाग जातोय, बे एके बे आणि इथे होतंय अठरा दुणे छत्तीस. मग इथे गुणाकार काय आला, तर तीन गुणिले अठरा, तर अठरा त्रिक चोपन्न होतात. मग इथे आपण चोपन्न अंश लिहून घ्यायचं. बघा इथे अंशाचं चिन्ह न विसरता द्यायचं आहे. सर्वात शेवटचा घटक आहे औद्योगिक, मग इथे लिहून घ्यायचं आहे औद्योगिक.
ह्याची टक्केवारी आहे पंचवीस टक्के. मी इथे पंचवीस टक्के लिहिलं. पंचवीस टक्केला आपण पंचवीस छेद शंभर असं लिहू शकतो आणि त्याला गुणाकार करायचा आहे तीनशे साठ अंशांनी. मग इथे काय भाग जातोय बघा, पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस चोक शंभर, त्यानंतर चार एके चार आणि नव्वद चोक तीनशे साठ. म्हणून इथे उत्तर काय मिळालं तर उत्तर मिळालेलं आहे नव्वद अंश. आता सर्वात शेवटी काय करायचं आहे तर ह्या सर्वांची बेरीज करायची आहे. म्हणून इथे लिहायचं आहे एकूण. एकूण किती होते बघा, दहा अधिक पन्नास साठ झाले, साठ आणि पंधरा पंच्याहत्तर झाले, पंच्याहत्तर आणि पंचवीस शंभर, म्हणजे इथे पूर्ण शंभर टक्के झालेलं आहे, बरोबर. तर आता पुढे जाऊयात. इथे ही बेरीज किती येते ती पाहायची आहे. ही बेरीज देखील आपली तीनशे साठ अंश आली पाहिजे. तर बघा सहा अधिक शून्य अधिक चार, उत्तर आलं दहा. दहाचं शून्य लिहिलं, हातचा आला एक, हातचा एक आणि तीन चार झाले, चार आणि आठ बारा, बारा आणि पाच सतरा, सतरा आणि नऊ झाले सव्वीस, सव्वीसचं लिहिलं आपण सहा, हातचे आले दोन, दोन आणि हा एक तीन झाले. बघा इथे तीनशे साठ अंश झालेला आहे आणि तीनशे साठ अंश झालं याचा अर्थ आपलं इथे आलेलं उत्तर हे बरोबर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दिलेल्या घटकाच्या टक्केवारीवरून केंद्रीय कोनाचं माप शोधू शकतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.